पावले राम कृष्ण हरे आपण सर्वजण लाईव्ह या ठिकाणी व्हिडिओ पहा अशी मला विनंती आपल्या सर्व लोकांना करायची बऱ्याच लोकांच्या केस गळतीच्या इतक्या नानावीक समस्या असतात त्या केस गळतीच्या समस्यामुळे बरीच लोक परेशान असतात त्रासलेले असतात वैतागलेले असतात या केस गळती कशी काय कमी होईल केस गळती कमी करण्यासाठी काय उपाय आहेत का असे आनंद प्रश्न मला बरीच लोक विचारत असतात तर केस गळती कमी करण्यासाठी तुम्हाला मी या ठिकाणी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगतोय महत्त्वाच्या टिप्स म्हणू शकतो आपण त्या महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला सांगत आहे केस गळण्याची कारणं जर बघितली तर वेगवेगळी कारणं असतात त्या कारणांचा उलगडा आपण या ठिकाणी घेतला तर पर बऱ्याच गोष्टी आपल्याला दिसून येतात एकतर केस गळती होत असेल वारंवार तर तुम्ही डोक्यावरून गरम पाणी आहे का या गोष्टीचा विचार आपल्याला सर्वप्रथम करावा लागतो डोक्यावरून गरम पाणी घेणं नित्य आंघोळ करणं दररोज जर तुम्ही आंघोळ करत असाल डोक्यावरून गरम पाण्याने तर ते केस गळतीचं एक महत्वाचं कारण असतं ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घेणे गरजेचं आहे तुम्ही बोरिंगचं पाणी जर वापरत असाल केस धुण्यासाठी तरी सुद्धा तुम्हाला केस गळती या समस्येला सर्व लोकांना सामोरेच करावं लागतं त्यामुळे बोरिंगचं पाणी वापरू नका आजकाल बघा वेगवेगळ्या शहरामध्ये युक्त पाणी हे केस जुन्यासाठी वापरले जातात क्लोरीन युक्त पाणी हे क्लोरीनयुक्त पाणीचा जर वापर जास्त प्रमाणात केला गेला तरीसुद्धा केस गळती या समस्येला बऱ्याच लोकांना सामोरं जावं लागतं त्यामुळं माझं असं तुम्हाला सांगणं आहे केस गळतीची कारणं बघून त्यानुसार जर उपाययोजना केल्या तर केस गळती शंभर टक्के बरी होऊ शकते आयुर्वेदिक उपचारानं आयुर्वेदिक उपायानं तर केस गळती बंद करण्यासाठी काही तुम्हाला मी या ठिकाणी तेलसुद्धा सांगणार आहे या ठिकाणी आम्ही एक तेल तयार केलेलं आहे हे तेल तुम्हाला मी कशा पद्धतीने करायचं याचं विश्लेषण किंवा याचा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे हे तेल करण्याची पद्धत हे केसांचं अतिशय गुणकारी अतिशय रामबाल असं तेल आहे आजकाल बघा मार्केटिंगचा जमाना आहे वेगवेगळी दरवर्षी वेगवेगळी अशी आमचं हे तेल वापरा आमचं हे तेल वापरा अशी जाहिरात बरीच लोक करतात परंतु या जाहिराती या कायमस्वरूपी राहतात का तर नेहमीचे येतो पावसाळा याप्रमाणे नेहमीचे येतो पावसाळा याप्रमाणे हे होतात तर हे ते साधच सोपं पद्धतीने करायचं कसं करायचं तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगत केस गळती होत असेल तर त्याच्यामागं तुम्ही जर तिखट आहार खात असाल सतत तुम्ही आ, चिप्स खाता वेगवेगळे चिप्स बऱ्याच लहान मुलांना आवडतात विशेषतः चिप्स खाणं वेपर्स खाणं चॉकलेट खाणं याचा अतिरेक करत असतात भयंकर प्रमाणात नसतात सुद्धा ते केस गळत असतात ते कारण तुम्ही सर्व लोकांनी लक्षात घेणं गरजेचं असतं आपल्या लहान मुलांचे विशेषतः आपल्या लहान मुलींचे केस जर गळत असतील तर त्याच्यामागे हे कारण आहे का हे पाहावं लागतं हे पाहावं लागतं त्यामुळं माझं असं तुम्हाला सर्व लोकांना सांगणं आहे की जे वेग वेगवेगळी वेपर्स वेगवेगळ्या गोष्टी असतात त्या लहानग्यांना देऊ नये लहानग्यांचं लहान आरोग्य चांगलं ठेवणं गरजेचं असतं पॉकेट बंद ज्या वस्तू असतात पॉकेट बंद वेपर्स म्हणा कुरकुरे म्हणा या वेगवेगळ्या ज्या गोष्टी असतात तर त्यांनी सुद्धा तुमच्या लहान मुलांचे तुमची केसं गळू शकतात आता लोकांना टाईमपास झालेला आहे टाईमपास म्हणून लोक बघा आता शहर प्रवास करायचा आहे प्रवास करायचा काय कराय टाईमपास एक तर चॉकलेट खा किंवा खारवलेले असे एका शेंगदाणे असतात ते खारवलेले शेंगदाणे जर खारट प्रमाणात जर जास्त प्रमाणात सेवन केलं गेलं कुठल्याही प्रकारचा खारटाचा वापर जर जास्त झाला तर तुमची केसही जास्त प्रमाणात गळतात तुम्हाला आवाज येत आहे का हो। आवाज येतोय का तुमच्या समस्या ज्या असतील त्या समस्या मात्र अवश्य या व्हिडिओमध्ये मांडाव्यात असं मला सर्व लोकांना सांगणं आहे सर्व लोकांना तशी माझी विनंती आहे आता केस गळण्याचं एक कारण सांगितलं तर आश्चर्य वाटेल केस घालण्याचं हे कारण असू शकतं याचा तुम्ही विचारसुद्धा करू शकणार नाही ज्यावेळेला भगिनी केस धुतात केस ज्यावेळेला धुतले जातात त्यावेळेला जोरामध्ये झटके मारणं हा जो काही प्रकार असतो केस धुतल्यानंतर झटके मारण्याचा प्रकार बऱ्याच माता भगिनी दिसू येतो म्हणजे केस धुतल्यानंतर टॉयवेलला गुंडाळून ती गोळा केली जातात ओढली जातात आणि केस धुतलेली केसं वाळण्यासाठी असे जोरात झटके मारले जातात जोरात झटके मारण्याचा प्रकार हा जो काय या प्रकारामुळं बऱ्याच माता भगिनींची केसं ही गळतात हे कारण तुम्हाला सांगितलं तर कारण तुम्हाला आश्चर्य वाटेल बऱ्याच माता भगिनींची केसं कुरळे असतात हे कुरळे केस मग स्ट्रेचिंग केली जाते स्ट्रेचिंग आपल्या सर्व लोकांना माहिती आहे स्ट्रेचिंग करणं हा प्रकार आपण सर्व लोकांनी पाहिला असेल बघित असेल तर स्ट्रेचिंग करणं चांगलं असतं का हो असा प्रश्न मला बरेच जर विचारायचा तर स्ट्रेचिंग करणं हा प्रकार काय योग्य नाही स्ट्रेचिंग तुम्ही वारंवार करत असाल तर तुमचे केस हे गळतात केसांच्या मुळांना इजा पोहोचते केसांची मुळं ढिली होतात आणि केस गळतं ही समस्या ही वारंवार होत असते त्यावेळी स्ट्रेचिंग करणं किंवा वेगवेगळ्या बघा आता लग्न असेल एखाद्या मुलीचं लग्न असेल तर बघा स्ट्रेचिंग केली जाते एखादं पिना असतात त्या पिनाशा रोवल्या जातात आणि आंबाळा बांधला जातो मोठा असा आपण पाहिलं असेल आपल्या घरी कार्यक्रम असेल त्यावेळेला माता वगैरे करत असतो तर वेगवेगळ्या पिणा किंवा वेगवेगळी हे करणं याने केसांच्या मुळांना इजा पोचते ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घेणं गरजेचे असते मी सिंपल साधे साधे उपाय सांगत असतो साध्या सोप्या भाषेत कुठेही क्लिष्टता नाही किंवा कुठे आडेवेडे नाही किंवा कुठेही काही गोष्टी नाहीत त्यामुळे माझ्या गोष्टी प् सांगितलेल्या तुम्ही जर ऐकल्यात तर तुम्हाला शंभर टक्के याचा फायदा होईल तुम्ही हा व्हिडिओ बऱ्याच लोकांपर्यंत लाईक करून शेअर करावा अशीही मला विनंती आपल्या सर्व लोकांना करायची आहे आता केस गळतीचं तुम्हाल तुम्हाला अजून एक कारण सांगितलं तुम्हाला आश्चर्य वाटेल आजकाल बघा बऱ्याच मुलींना पी सीओडीचा त्रास असतो या पी सीओडीच्या त्रासामुळे बऱ्याच मुली या व्हायचा असतात तर हा पी सीओडीचा त्रास जर भरपूर प्रमाणात झाला तर तो पी सीओडीचा त्रास असेल थायरॉईडचा त्रास असेल तर बघा बऱ्याच माता भगिनींची केसही गळत असतात बऱ्याच माता भगिनींची केस गळत असतात तर थायरॉईड जर असेल किंवा थायरॉइडची गोळी जर सतत चालू असेल तर ही गोळी घेणं योग्य आहे का हो थायरॉईडची गोळी घेणं हे आरोग्याला चांगलं असतं का याचे काही दुष्परिणाम असतात का तर माझं असं म्हणणं आहे कुठल्याही प्रकारची गोळी ही कायमस्वरूपी घेणं हे काय योग्य नाही तुम्ही एखादी गोळी घेताय आणि कायमस्वरूपी म्हणताय मला थायरॉइडचा त्रास आहे मी गोळी घेतो आहे म्हणजे मला काय त्रास ता नाही थायरॉइडची गोळी घेणं हा काय त्याच्यावरती उपाय जरी असला तरी तो कायमस्वरूपी <संगा>, उपाय नाही डायबिटीज जरी असला तर डायबिटीजची गोळी घेणं डायबिटीज बरा करणं हा काय कायमस्वरूपी उपाय नाही डायबिटीज निर्मूलन झालं पाहिजे ब्लड प्रेशरची गोळी घेणं हा काय ब्लड प्रेशरचा कायमस्वरूपी उपाय आहे का, का तर तो, तो कायमस्वरूपी त्याचा उपाय नाही निर्मूलन झालं पाहिजे त्याचं निराकरण झालं पाहिजे समस्या कायमस्वरूपी सुटली की नाही काही केसे कायम काही केसेसमध्ये या कायमस्वरूपी समस्या सुटतात काही केसेसमध्ये मात्र तुमच्या जर समस्या असतील तर काही अपवादात्मक काही गोष्टी असतात त्या अपवादात्मक गोष्टींचा विचार या ठिकाणी करणं योग्य नाही तर आता केस गळतीसाठी जर तुम्ही उष्ण तीक्ष्ण आहार प्रमाणाच्या बाहेर घेत असाल तुमच्या आहारामध्ये तेलकटपणा असेल तुमच्या आहारामध्ये तिखटपणा असेल तुमच्या आहारामध्ये मिरची युक्त असेल तुमच्या आहारामध्ये दहा युक्त आहार असेल तुमच्या आहारामध्ये मसालेयुक्त आहार असेल तुमच्या आहारामध्ये वडापाव भजे चायनीज किंवा तिखट वगैरे पदार्थ त्याचा तुम्ही करत असाल तरी तुमची केस ही अतिशय प्रमाणात गळत असतात ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घेणं अति गरजेचे असतं ही गोष्ट टाळावी असं मला तुम्हाला सर्व लोकांना एक विनंती आहे सांगायचं आहे बरं केस धुण्यासाठी काय वापरायचे कुठली एक पावडर अशी सांगा जेणेकरून आमची केस धुण्यासाठी आम्ही त्याचा वापर करू शकू तर केस धुण्यासाठी मी तुम्हाला या ठिकाणी पावडर सांगत आहे ही पावडर तुम्ही आयुर्वेदिक दुकानातनं आणू शकता त्याचा फायदा घेऊ शकता आवळा घ्या आवळा घ्या शिकेकाळी घ्या आवळा घ्या पन्नास ग्रॅम शिकेकाळी घ्या पन्नास ग्रॅम रिठा घ्या पन्नास ग्रॅम नागरमता घ्या पन्नास ग्रॅम कपूरकासरी घ्या पंचवीस ग्रॅम अशा पद्धतीने तुम्ही औषध योजना करावी आणि साधारण एक तांब्यावर पाण्यामध्ये तीन ते चार चमचे पावडर टाकायची एका तांब्याचा था उकळून साधारण पाव तांब्या झाला पाऊन तांब्या की गाळून त्याने जर हलक्या हातानं केस धुतली तरी सुद्धा तुमच्या केसांची समस्या ही सुटायला नक्कीच मदत असते हा साधा सोपा सिंपल उपाय आपण सर्व लोकांनी अवश्य करून घ्या अशी मला विनंती सर्व लोकांना करायची हे केस गळती थांबवण्यासाठी केस गळती डॉक्टर विलास शिंदे युट्यूबला जरी आपण टाईप केलं तरी सुद्धा आपल्याला वेगवेगळे व्हिडिओ मिळतील हे व्हिडिओ आपण सर्व लोकांनी पाहावेत असं मला सर्व लोकांना सांगायचं आहे हे सिंपल साधे सोपे उपाय असतात तर केस गळती थांबवण्यासाठी तुम्हाला मी या ठिकाणी एक तेल सुचत आहे हे तेल तुम्ही घरी तयार करू शकता हे तेल तयार करण्याची पद्धत अतिशय सोपी आहे अतिशय सिंपल आहे तुम्ही काय करायचं मी घरगुती सरावरती ते तेल कसं करायचं तुम्हाला सांगतो आवळा पावडर घ्या आवळा पावडर किंवा आवळा भरड साधारण एक पन्नास ग्रॅम आवळा भरड घ्या एक लिटर शुद्ध निर्वेळ खोबरेल तेल घ्यायचं तुम्ही ते त्याच्यामध्ये एक कपभर पाणी टाकायचं उकळायचं चांगलं नंतर तुम्हाला जास्वंदाची फुलं जर भेटली जास्वंदाची फुलं जर तुम्हाला भेटली जास्वंदाची फुलं साधारण तुम्ही त्याच्यामध्ये जास्वंदाची फुलं साधारणतः तुम्ही त्याच्यामध्ये एक पंचवीस तीस टाकल्यानंतर उकळून फक्त तेल शिल्लक राहिलं गाळून तुम्ही हे तेल जर तुम्ही वापरताय केस केसांच्या मुळांना तर तुम्हाला अतिशय छान पद्धतीने फायदा होतो तुम्हाला हे तेल म्हणजे सिम्पल आहे आता ह्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळे पदार्थ टाकलेले आहेत पदार्थ टाकलेले आहेत वेगवेगळे घटक द्रव्य टाकलेले आहेत परंतु तुम्हाला हे तेल तुम्ही तयार करू शकता हे तेल काढण्याची पद्धत अतिशय सोपी आहे आता तेल शिल्लक झालं कसं ओळखायचं याचे तुम्हाला एक हे सांगून या ठिकाणी व्हिडिओ या ठिकाणी संपवतो तेल काढण्याची पद्धत तुम्ही एखादी कापसाची वाती घ्या आणि तेलात टाका आणि बिस्तवा जा तडतड आवाज येत असेल याचा अर्थ त्याच्यामध्ये पाणी आहे जर अशी वात निर्वात जळली म्हणजे एकदम अशी जसं जळतं ना तशी जळली तर तुमचं तेल तयार झालेलं आहे हे गाळायचं आणि सांगा लावायचं अशा पद्धतीने तुम्ही वापर करताय तुम्हाला अतिशय छान पद्धतीने फायदा हा शंभर टक्के होणार आहे दर दिवशी मी संध्याकाळी माझा एक मानस आहे की बरीच लोक म्हणतात आणि दिवसा मला पेशंट असतात रुग्ण तपसावे लागतात औषधोपचार असतो औषध करावे लागतात त्यामुळे मला दिवसा वेळ मिळत नाही त्यामुळे यूट्यूबकडं जरा असं माझं लक्ष थोडं कमी झालं होतं आता साधारण सव्वा नऊ ते दहा अर्धा ते पावन तास या, या दरम्यान मी एक व्हिडिओ अवश्य देत राहील तर तुम्ही या ठिकाणी लाईव्ह स्टेशन आलात तर तुम्हाला वेगवेगळ्या विषयावरती अनुषंगिक अशी माहिती शंभर टक्के मिळेल पुढच्या व्हिडिओच्या वेळी तोपर्यंत रामकृष्ण हरी धन्यवाद धन्यवाद आणि अशाच पद्धतीने माहिती तुम्ही जाणून घ्या जेणेकरून तुम्हाला बऱ्याच गोष्टी लक्षात येऊन जातील